नमस्कार, ऑक्टोबर महिन्यात तुमचं स्वागत आहे. हा महिना अशा फुल ऑफ कॉस्मिक ॲक्टिव्हिटीजनी भरलेला असणार आहे ज्याच्यात आपल्याला आपलं हृदय आणि आपलं बुद्धी याच्यामध्ये बॅलन्स करायला लागणार आहे. तसंच आपल्याला आपली स्वप्न आणि रियालिटी याच्यात बॅलन्स करायला लागणार आहे आणि तसंच आपल्याला आपला फ्रीडम आणि रिस्पॉन्सिबिलिटी या दोन्हीमध्ये पण बॅलन्स करायला लागणार आहे. ह्या महिन्यामध्ये आपण असे पॉवरफुल काही ग्रहांचे पॅटर्न्स बघणार आहोत, जसे की टी स्क्वेअर असेल, ग्रँड ट्राईन्स असेल किंवा फिंगर ऑफ फेट किंवा फिंगर ऑफ गॉड असे काही पॅटर्न्स असणार आहेत. याचाच अर्थ असा होतो की आपण दोन्हीही गोष्टींना सामोरं जाणार आहोत, हार्मनी आणि टेन्शन. आणि याच्यामध्ये की लेसन हाच असणार आहे की बॅलन्स करायचा आहे आणि आपण हा बॅलन्स केला ना कीच आपली ग्रोथ होणार आहे. नमस्कार, मी संगीता तपस्वी आणि तुमचं न्यू एरामध्ये खूप खूप स्वागत आहे. इथे ग्रहताऱ्यांचे पॅटर्न्स डिकोड केले जातात जेणेकरून आपल्याला सगळ्यांनाच आपलं आयुष्य डीपली आणि कॉन्शियसली जगता यावं म्हणून, कारण ही ॲस्ट्रॉलॉजी मॉडर्न सायकॉलॉजीवर बेस्ड आहे. चला बघूयात ह्या महिन्यामध्ये काय प्रकारच्या एनर्जीज आपल्याला अनुभवायला मिळणार आहेत. तर असं दिसतंय की स्टार्ट ऑफ the मंथलाच मर्क्युरी म्हणजे बुध एका स्पेशल मिशनवर असणार आहे. तो इतर बऱ्याच प्लॅनेट्सला कॉन्टॅक्ट करणार आहे, बऱ्याच प्लॅनेटरी अलाइनमेंट्समध्ये पार्टिसिपेट करणार आहे तो आणि आपल्याला दाखवून देतोय की डिप्लोमसी, निगोसिएशन्स हे पण किती महत्त्वाचं आहे. तसंच तो आपल्याला दाखवून देणार आहे किंवा शिकवणार आहे की फेअरनेस, नात्यामध्ये फेअर असणं किती गरजेचं आहे, नाती किती इम्पॉर्टंट आहेत आणि त्यावेळेस आपला फोकस असेल की काहीही झालं तरी आपल्या नात्यांमध्ये एक शांतता पाहिजे, कुठेही वाद नकोत आणि सगळेजण आनंदी राहिले पाहिजेत, हा आपला फोकस असणार आहे. आता बघूयात की सेगमेंट वन मध्ये काय असणार आहे. तर हा सेगमेंट वन हा फर्स्ट ऑफ ऑक्टोबरपासनं म्हणजे एक ऑक्टोबरपासनं नऊ ऑक्टोबरपर्यंतचा काळ मी कव्हर करते सेगमेंट वन म्हणून. तर बघूयात आता त्याच्यामध्ये काय असणार आहे. तर महिन्याची सुरुवातच एका टी स्क्वेअरनी होतीये. हा टी स्क्वेअर म्हणजे एक थोडा डिफिकल्ट अस्पेक्ट आहे आणि तो अस्पेक्ट असणार आहे मर्क्युरी म्हणजे बुध कन्या राशीत असणार आहे, कायरॉन हा मेष राशीत असणार आहे आणि ज्युपिटर म्हणजेच गुरु हा जेमिनी राशीत असणार आहे.
हा टी स्क्वेअर आपल्याला आपलं जे भावनिक दुःख, ज्याला आपण इमोशनल वुंड, आणि ती सुद्धा कुठ कशाच्या रिलेटेड, तर आपल्या सेल्फ वर्थच्या रिलेटेड, आपल्या स्वाभिमानाच्या रिलेटेड असणारी आपली जी दुःख आहे, सल आहे, त्याच्या बाबतीत काही नवीन शिकवून जाणार आहे, ती समजून घ्यायला मदत करणार आहे आणि त्याच्याविषयी आपल्याला बोलण्यासाठी क्लिअर कम्युनिकेशन करायला मदत करणार आहे. आणि अल्टिमेटली आपण ती जे आपलं भावनिक दुःख आहे, सल आहे, ती आपण एक अनअपोलॉजेटिक स्ट्रेंथमध्ये ते कन्वर्ट करणार आहोत. त्याचा त्या दुःखाचा आपण त्या दुःखातनं आपण जे काही शिकणार आहोत त्याच्यानी आपल्याला एक प्रकारची खूप चांगली स्ट्रेंथ येणार आहे आणि त्या स्ट्रेंथमुळे आपण दुसऱ्यांना सुद्धा मदत करू शकणार आहोत जे स्वतःला वीक समजतात किंवा ज्यांना पॉवरलेसनेस ज्यांना वाटतोय अशा लोकांना आपण मदत करू. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण आपण त्या करू शकतो. एखाद्याला जाता जाता एखाद्याचं अप्रिसिएशन करणं किंवा तू अरे घाबरू नकोस, तुला जमतंय हे सांगणं, ह्या गोष्टी सुद्धा खूप मॅटर करतात. पण ते करण्यासाठीची जी स्ट्रेंथ आहे ना ती आपल्यात आतून येणार आहे ह्या टी स्क्वेअरमुळे, कारण आपण आपली इमोशनल जे दुःख आहेत ते आपण समजून घेणार आहोत, त्याच्यावर काम करणार आहोत, म्हणून ही आपल्याला स्ट्रेंथ मिळणार आहे. पण हे सगळं होत असताना ऑफकोर्स की जेव्हा आपल्याला स्वाभिमानाला धक्का लागतो किंवा एखाद्या गोष्टीचा आपल्याला वाईट वाटतं की अरे मला हे का असं झालं वगैरे, त्यावेळेस आपण काही टेन्शनमधनं जाणार आहोत, काही स्ट्रगल्स असतील आणि ऑफकोर्स म्हणजे त्याच्यामुळे आपण जे आपले मनातली जी भीती असते ती बाहेर येणार आहे, काही वेळेला दाबून ठेवलेला राग बाहेर येणार आहे किंवा फ्रस्ट्रेशन वाटणार आहे. अल्टिमेटली आपण एका हिलिंगकडेच जाणार आहोत, म्हणजे आपण ते त्याच्यावर मात करणार आहोत आणि त्याच्यातनं आपण पॉवरफुल बनणार आहोत. सो ही जी काही जर्नी आहे ती सगळी आपल्याला स्वतःला ऑनर करण्याची आहे, स्वतःला व्हॅल्यू करण्याची आहे, तसंच दुसऱ्यांना त्यांच्या मर्यादा दाखवून देण्याची पण आहे आणि काही वेळेला काही ठाम निर्णय घेण्याची पण आहे. आणि हे सगळं करताना आपण आपली पॉवर आहे ती आपली परत मिळवणार आहोत. तर हा असा टी स्क्वेअर जरी हा अवघड अस्पेक्ट असला तरी त्याच्यातनं आपण एक पॉवरफुल व्यक्ती बनणार आहोत. आता मर्क्युरी जो आहे तो ह्या टी स्क्वेअरमधनं बाहेर पडणार आहे सहा ऑक्टोबरला, पण ज्युपिटर आणि कायरॉनचा जो स्क्वेअर आहे तो कंटिन्यू राहणार आहे जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत. सो त्या रिलेटेड काही ना काही गोष्टी घडत राहतील ज्या आपण पुढच्या काही पॉडकास्टमध्ये डिस्कस करू. तीन ऑक्टोबरला बुध हा तूळ राशीत प्रवेश करेल आणि त्याच्यामुळे काय होईल तर आपलं कम्युनिकेशन जे आहे ते खूप सॉफ्ट होईल आणि ते जास्त आपण असं दुसऱ्यांशी मिळतं जुळतं घेणारं किंवा कोलॅबोरेशन ज्याला म्हणतात ते आपण जास्त फोकस करू. आता आपण विचार करायला लागू की डिप्लोमसी is better, म्हणजे आपण थोडंसं डिप्लोमॅटिक राहिलो आपल्या कम्युनिकेशनमध्ये, जास्त स्पष्ट बोलण्यापेक्षा आपण थोडं सॉफ्टली बोललो तर जास्त फायदा आहे हे आपल्याला जाणवेल. कारण लिब्रा ही साईनच अशी आहे, म्हणजे तूळ ही रासच अशी आहे की जी सगळ्यांना अशी आनंदी ठेवते, सगळीकडे हार्मनी हवी असते, शांतता हवी असते, ती सगळ्यांशी प्रेमाने गोड बोलणारी अशी साईन आहे. त्यामुळे आपलं ऑटोमॅटिकली आपल्या विचारांमध्ये हे बदल होतील, आपल्या कम्युनिकेशनमध्ये बदल होतील. फक्त ह्याच्यामध्ये एकच आपल्याला सांभाळायचं आहे की आपल्याला की सत्य बोलायला भीती वाटतीये आणि जस्ट की आपल्याला सगळीकडे शांतता आणि नात्यांमध्ये सगळा शांतता हवी आहे, भांडणं नकोत, वाद नकोत, म्हणून आपण जे काही सत्य आहे ते पण दाबून टाकलंय. हे अजिबात आपल्याला करायचं नाहीये. सत्य नक्कीच सांगायचं आहे, त्याचा टोन सॉफ्ट करायचा आहे आणि दुसऱ्याला दुखावलं जाणार नाही अशा प्रकारे ते सत्य सांगायचंय. त्यानंतर ऑक्टोबर पाचला महत्वाचा दिवस आहे. एक पॅटर्न फॉर्म होईल आकाशामध्ये ज्याला फिंगर ऑफ गॉड किंवा फिंगर ऑफ फेट म्हणतात, म्हणजे दैवी असं काहीतरी किंवा ज्याला आपण फेट म्हणतो, नशीब म्हणतो, असं काहीतरी घडवून आणणारा तो शेप आहे. हा जो शेप आहे त्याच्यामध्ये कोण कोण असणार आहे तर बुध असणार आहे जो आता लिब्रामध्ये आहे किंवा तूळ राशीत आहे. त्याच्यानंतर युरानस हा वृषभ राशीत आहे आणि सॅटर्न नेपच्यून कंजंक्शन आहे, म्हणजे युती आहे त्यांची सॅटर्न आणि नेपच्यूनची, जी मीन राशीत आहे, या तिघांमध्ये असेल. आता सॅटर्न नेपच्यून मीन राशीतलं हे जे काही युती आहे ती आणि वृषभेतला युरानस यांचा जो सेक्स्टाईल अस्पेक्ट आहे, जो खूप चांगला अस्पेक्ट आहे, खूप रेअर अस्पेक्ट आहे, त्याच्याविषयी आपण एक थोडंसं बोलूयात, म्हणजे मग आपल्याला हा शेप समजून घेताना आपल्याला त्याची मदत होईल. तर सॅटर्न नेपच्यून कंजंक्शन हे खूप रेअर आहे, खूप महत्त्वाचं आहे आणि खूप काही गोष्टी घडवून आणणारं आहे आणि जे साधारणतः छत्तीस वर्षानंतर येतं, म्हणजे रेअर आहे तसं ते. आणि त्याच्यामुळे काय होतं तर आपलं स्पिरिच्युअल किंवा आपले आयडिओलॉजी ज्याला आपण ध्येय म्हणतो त्याच्या त्याच्यामध्ये बदल होईल. म्हणजे आपले जे काही आध्यात्मिक व्ह्यूज असतील किंवा आपले ध्येय असतील ते बदलतील. बऱ्याचदा ह्या युतीमुळे आणि ती मीन राशीत आहे त्याच्यामुळे रियालिटी, वास्तव आणि भ्रामक ह्या दोन्हीमधली लाईन थोडीशी पुसट होईल. म्हणजे आपल्याला बऱ्याचदा प्रश्न पडेल की सत्य काय आहे, खरं काय आहे, ही रियालिटी आहे का हे भ्रामक आहे, अशा प्रकारचे आपल्याला काही अनुभव येतील. आणि युरानस जो वृषभ राशीत आहे त्याच्याविषयी मी एक व्हिडिओ पण केलेला आहे, तुम्ही जाऊन त्या चॅनलवर बघू शकता की जो ज्याच्यामुळे खूप सारे चेंजेस आपल्या over the period of time होणार आहेत, ज्याच्यामध्ये आपलं एव्हिएशन इंडस्ट्री म्हणजे विमान प्रवास, नंतर जमीन, लँड रिलेटेड इनोव्हेशन्स, शेतीविषयी इनोव्हेशन्स, बरेच असे मी त्याच्यात एक्सप्लेन केलेले आहेत, असे इनोव्हेशन्स घडणार आहेत. तर हे वृषभेतला युरानस म्हणजे काय, तर युरानस इटसेल्फ म्हणजे युरानस स्वतःच एक इनोव्हेशन घडवून आणणारा प्लॅनेट आहे. तो सडन चेंजेस घडवतो, काही वेळेला तो डिस्रप्शन म्हणजे काही सडन आघात असे देतो आपल्याला, पण जे गरजेचे असतात. पण ह्या सगळ्यामधनं हे घडल्यानंतर एक प्रकारचा आपण फ्रीडम पण अनुभवतो. तर हे सगळं सडनली करणारा असा हा युरानस आहे. तर आता हे बघितलं आणि बेसिकली हे सगळे चेंजेस जे आहेत, इनोव्हेशन्स आहेत, सडन चेंजेस आहेत, एखादा आघात आहे, हे सगळे कुठल्या एरियात घडणार आहेत, तर आपले जे रिसोर्सेस आहेत म्हणजे आपले घर, जमीन, जुमला, आपले फायनान्सेस आणि बऱ्याचदा आपलं आर्टिस्टिक एक्सप्रेशन ऑल्सो आणि ओव्हरऑल आपलं जे काही फिजिकल वर्ल्ड आहे त्या रिलेटेड हे सगळं घडणार आहे. तर ह्या दोन एनर्जीज म्हणजे युरानस एकीकडे खूप प्रोग्रेसिव्ह आहे, सडन इनोव्हेशन, सडन चेंजेस करणारा आहे, आणि सॅटर्न बघितलं तर तो खूप असा स्थिर प्लॅनेट आहे, त्याला अजिबात असं घाई केलेली आवडत नाही, त्याला स्टॅबिलिटी आवडते, जो स्ट्रिक्ट टीचरसारखा आहे आणि युरानस हा रिबेलियस आहे. सो हे कम्प्लिटली दोन डिफरंट प्लॅनेट्स आहेत. म्हणजे युरानस हा अतिशय मावरिक असा शब्द आहे, ज्याचा अर्थ की जो स्वतःच्या मर्जीनं वागतो, अतिशय अनकन्व्हेन्शनल आहे, म्हणजे ज्याला म्हणजे तुम्ही प्रिडिक्टच करू शकत नाही असा प्लॅनेट आहे. आणि सॅटर्न हा अतिशय स्टेबल प्लॅनेट आहे, ओल्ड आणि कन्व्हेन्शनल आहे, म्हणजे रूढी परंपरा आणि असं सगळं जपणारा आणि हेवी प्लॅनेट आहे. तर हे दोघं जेव्हा एका चांगल्या आस्पेक्टमध्ये एकत्र येतात तेव्हा काय काय घडू शकतं, तर आपण जे इनोव्हेशन करणार आहोत त्याला स्टॅबिलिटी मिळणार आहे. म्हणजे stability will meet innovations. So आपण नवीन आयडियाज, नवीन सिस्टीम्स हे एका सॉलिड फाउंडेशनवर बनवणार आहोत. तसंच आपलं व्हिजन आहे त्याला एक स्टॅबिलिटी, त्याला एक ग्राउंडिंग मिळणार आहे. सो आपल्याला खूप साऱ्या अपॉर्च्युनिटीज येतील ज्याच्यात आपण क्रिएटिव्हली, खूप इनोव्हेटिव्हली, अनकन्व्हेन्शनली सोल्युशन्स शोधू आपल्या जुन्या प्रॉब्लेम्सना, जे सिस्टमिक प्रॉब्लेम ज्याला म्हणतो ना, आपल्या स समाजामध्ये जे काही असे प्रॉब्लेम्स आहेत की ज्याला काही सोल्युशनच नाही आहे, तिथं आपण खूप इनोव्हेटिव्ह होऊ आणि त्याला सोल्युशन मिळेल आणि ते खूप प्रॅक्टिकल पण असेल, विजनरी पण असेल आणि त्याच्यातनं आपली प्रोग्रेस पण होणार आहे. तसंच आत्ता जसं मी म्हणलं सिस्टमिक रिपेअर, म्हणजे हा हे जे चालू आहे काही महिन्यांपासून शनी आणि युरॅनसमधला सेक्स्टाईल अस्पेक्ट, हा कलेक्टिव्ह चान्स आहे आपल्याला, हा म्हणजे आपल्या सगळ्यांना मिळालेला हा एक चान्स आहे जो आपल्याला पुनर्विचार करायला, पुनर्निर्माण करायला भाग पाडणार आहे. ज्या अशा अशा एरियामध्ये जिथे आपल्या समाजातल्या काही व्यवस्था अतिशय ज्याला म्हणतो बिघडलेल्या आहेत, ज्या वर्क करत नाही आहेत, ब्रोकन सिस्टीम्स ज्याला म्हणतो, त्या सगळ्या पुन्हा एकदा त्याच्यावर विचार करून त्या रिबिल्ड केल्या जातील. आणि ह्या सगळ्या सिस्टीम्स कुठल्या रिलेटेड असतील तर कम्युनिकेशन, मीडिया असेल, एज्युकेशन असेल किंवा टेक्नॉलॉजी असेल, तर ह्या सगळ्या सिस्टीम रिपेअर्स करायला हा हे अस्पेक्ट आपल्याला मदत करणार आहे. तसंच दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीच्या काळामध्ये काही नवीन सुरुवात होईल, म्हणजे एक पॉवरफुल नवीन सायकल सुरू होईल. कारण हा आस्पेक्ट जो आहे युरॅनस सेक्स्टाईल सॅटर्न, तो एक्झॅक्ट होणार आहे दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला, त्यामुळे खूप पॉवरफुल नवीन सायकल सुरुवात होईल. म्हणजे मी जस्ट उदाहरण म्हणून सांगते की जेव्हा ऑनलाईन पेमेंट सुरू झाली एक दहा वर्षापूर्वी, बारा वर्षापूर्वी आपण याचा विचारही करू शकत नव्हतो की आपण जस्ट फोनवरनं पे पेमेंट करू किंवा आपल्याला खिशात पैसे न घालता घेता बाहेर पडता येईल. तर ह्या सगळ्या आपल्या नवीन जी काही सुरुवात झाली आहे तशाच सिमिलर सायकल्स काहीतरी सुरू होतील आणि त्याच्यामुळे आपली सगळ्यांची एकत्रित खूप सारी प्रगती होणार आहे. जे एक जणू काही आपल्या समाजाचा एक नवीन रिबर्थ, नवीन जन्मच होणार आहे. तसंच ह्या हे जे कॉम्बिनेशन आहे त्याच्यामुळे आपलं स्पिरिच्युअल किंवा आपलं ध्येय जे काही ध्येयवादी जे काही आपल्या गोष्टी आहेत त्याला आपण एक असं ठोस असं मटेरियल किंवा टँजिबल ॲक्शन घेऊ शकू आपण त्याच्या बाबतीत. म्हणजे आपल्याला आपले आध्यात्मिक आणि आपले ध्येय जे काही आहेत त्या रिलेटेड आपल्याला ॲक्च्युअल प्रत्यक्षात ठोस अशी पावलं उचलता येतील आणि आपल्याला आपलं इन्स्पिरेशन आणि आपल्या ॲक्शन याच्यामध्ये एक छान असा बॅलन्स करता येईल. म्हणजे हे खूप खूप रेअर आणि खूप चांगली संधी आहे. हे काली काही महिन्यांपासून आपल्याला मिळती आहे, त्यामुळे त्याला इग्नोर करू नका, त्याच्यावर काम करायला पाहिजे आपण.
आणि हे सगळं आपल्या आर्टिस्टिक एक्सप्रेशनसाठी पण लागू पडतं, कारण आपल्याला जे काही आर्टिस्टिक इन्स्पिरेशन मिळतंय त्याला आपण एक कॉन्क्रीट फॉर्म देऊ शकू, एका कुठल्या तरी एका साचेबद्ध फॉर्ममध्ये आपण ते पकडू शकू. सो खूप चांगला काळ आहे हा. आता ऑफकोर्स म्हणजे हे सगळं करणं खूप सोपं नाही आहे, तर हे आपण कसं करू शकू? या दोन वेगळ्या एनर्जी, एक अशी सडन रिबेलियस एनर्जी आणि हे एक स्ट्रिक्ट ओल्ड टीचर, अशी एनर्जी आपण एकत्र कशी बांधू शकू? तर याचं उत्तर आहे बुध. हा बुध जेव्हा या फिंगर ऑफ फेट किंवा फिंगर ऑफ गॉड ह्या शेपमध्ये एका टोकाला किंवा एका अपेक्सला येतो, त्याचाच अर्थ हे सग ह्या दोन एनर्जीज एकत्र बांधून ठेवण्यासाठी जी किल्ली आहे ती म्हणजे डिप्लोमसी आणि कोलॅबोरेशन हे आपल्याला वापरायचं आहे, ज्याच्यामुळे आपण वेगवेगळ्या गोष्टी एकत्र बांधू शकू. एकीकडे टेक्नॉलॉजी असेल, एकीकडे जुन्या सिस्टीम्स असतील, त्या एकत्र आणता येतील आपल्याला आणि त्याच्यातनं आपली अल्टिमेट कलेक्टिव्ह ग्रोथ होणार आहे. थोडक्यात आपल्याला जे काही चेंजेस करायचे आहेत सिस्टीममध्ये, आपल्या सोशल सिस्टीममध्ये किंवा आपल्या समाजामधल्या वेगवेगळ्या व्यवस्था ज्या आत्ता मोडकळीला आल्या आहेत त्या बदलायला आपण जी काही टेक्नॉलॉजी वापरणार, हे सगळं पण हे करताना आपण लोकांबरोबर काम करतो, त्यामुळे डिप्लोमसी आणि निगोसिएशन हे मस्ट असणार आहे. तर ते वापरून आपण हे चेंजेस करायचे आहेत. आता त्याच वेळेला त्याच दरम्यान गुरु हा शनीबरोबर ट्राईन अस्पेक्टमध्ये आहे, खूप चांगला अस्पेक्ट आहे हा. त्याच्यामुळे आपली जी काही प्रगती आहे त्याच्या त्याच्यामुळे आपल्याला एक शहाणपण मिळणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक स्टॅबिलिटी मिळणार आहे त्या आपल्या ग्रोथला. गुरु आणि शनीमुळे आपल्याला आपली जी काही प्रगती आणि आपल्याला त्यातून मिळालेलं जे काही शहाणपण आहे, विजडम आहे, ते सगळं ते आपल्याला एक प्रकारे त्याला ग्राउंड करणार आहेत, म्हणजे स्टॅबिलिटी देणार आहेत त्या सगळ्याला. सो खूप चांगला काळ आहे. पण तेव्हा असं वाटेल की हे आपल्याला हे युनिव्हर्स आपल्याला असं थोडंसं सांगायचा प्रयत्न करतंय की बघा जरा तुम्ही कसे बोलता, कसे रिलेट करता लोकांशी, त्याच्यावर जास्त लक्ष द्या. किंवा त्याच्यामुळे आपल्याला जी आपली मोठी मोठी स्वप्न आहेत की हे बदल घडायला पाहिजेत समाज व्यवस्थेमध्ये किंवा आपल्या स्व आपल्या रिलेटेड काही पर्सनल काही सिस्टीम्स आहेत त्याच्यामध्ये, तर ते सुद्धा ते आपल्याला एक अँकर करायला, रियालिटीमध्ये अँकर करायला आपल्याला त्याला मदत होणार आहे या ॲस्पेक्टमुळे. म्हणजे आपण ती अचीव करणारच आहोत स्वप्न, पण ती रिअलिस्टिकली कशी आपण अचीव करणार हे आपल्याला ह्याच्यातनं कळणार आहे. सात ऑक्टोबरला पौर्णिमा येणार आहे, त्याविषयी बोलू. ही पौर्णिमा मीन राशीत असणार आहे आणि हा ही पौर्णिमा म्हणजे एक इमोशनल पीक असेल या सेगमेंटचा, कारण या पौर्णिमेच्या दरम्यान आपल्याला आपलं जे काही रॅशनल थिंकिंग आहे, जे काही प्रॅक्टिकल माइंड आहे ते आणि आपले सहानुभूती लोकांबद्दलची किंवा कम्पॅशन ह्याला बॅलन्स करायला लागणार आहे. किंवा आपलं जे काही एक सरेंडर करण्याची वृत्ती आहे, देवाला शरण जाण्याची वृत्ती आहे एका हायर पॉवरला, ती आणि आपलं रॅशनल माइंड म्हणजे आपलं प्रॅक्टिकल माइंड हे बॅलन्स करायला लागणार आहे. कारण त्याच दरम्यान ब्लॅक मून लिलिथ जी अतिशय रिबेलियस एनर्जी आहे, जिला आपल्या काली जी काही देवी आहे महाकाली, तिच्याशी साधारणतः आपण त्याला रिलेट करू शकतो. काली कशी एकदम फिअर्स असते, रिबेलियस असते, ऐकून घेत नाही कुठल्या गोष्टी, पण अल्टिमेटली तिचं ध्येय चांगलं असतं. कुणाला तरी कुणाचा तरी संहार करायचा असतो किंवा कुणाला तरी म्हणजे लोकांना मदत करायची असते, तर ती एनर्जी म्हणजे ब्लॅक मून लिलिथ असते. तर ब्लॅक मून लिलिथ ही मार्स म्हणजे मंगळ आणि हे दोघंही जण तूळ राशीत असणार आहेत आणि तिथं त्यांची युती होणार आहे. तर मंगळ हा सुद्धा एक अतिशय एनर्जी आणि पॉवरफुल प्लॅनेट आहे. लिलिथ सुद्धा रिबेलियस एनर्जी आहे, रॉ रिबेलियस एनर्जी आहे. त्यामुळे जेव्हा हे दोघं एकत्र येणार आहेत तेव्हा डेफिनेटली आपल्याला नात्यांमध्ये काहीतरी इश्यूज जाणार जाणवणार आहेत आणि हे इश्यूज असतील नात्यांमधली समानता, आपण एकमेकांना कसे ट्रीट करतो, आपण किती एकमेकांना महत्त्व देतो, ह्या रिलेटेड असणार आहे. पण म्हणजे बऱ्यापैकी रिबेलियस असणार आहे हे सगळ्या फिलिंग्ज येतील तेव्हा त्या. पण आपल्याला फार काळजी करायचं कारण नाही, कारण व्हीनस म्हणजे शुक्र जो प्लॅनेट ऑफ लव्ह आहे, ज्याला नात्यांमधला गोडवा टिकवता येतो असा प्लॅनेट ज्युपिटर सारख्या अतिशय दयाळू किंवा ज्याला गुरु म्हणतो आपण की जो सगळ्यांचं भलं करतो अशा प्लॅनेट बरोबर खूप छान अस्पेक्टमध्ये आहे. त्यामुळे नात्यांमध्ये एक प्रकारचं एक ऑप्टिमिझम येईल किंवा एक असं प्रेम जाणवेल आणि ओव्हरऑल म्हणजे सगळ्याच नात्यांमध्ये, म्हणजे not only म्हणजे लव्ह रिलेशनशिपमध्ये तर असेलच, पण आपल्या ओव्हरऑल सोशल कनेक्शन्समध्ये आपल्या मित्रमैत्रिणी इतर सगळ्यांबरोबर आपलं एक छान अतिशय वॉर्म तसं नातं असेल. त्यामुळे जरी आपण त्या भावना जरी आल्या आपल्या रिबेलियस किंवा काहीतरी अन्याय होतोय आपल्या नात्यामध्ये, ह्या सगळ्या भावना आल्या तरी अल्टिमेटली शेवट गोड होणार आहे त्याचा. सो काळजी करण्याचं कारण नाही. तर ओव्हरऑल ही पौर्णिमा नात्यांमधल्या फेअरनेसचे इश्यूज बाहेर आणणार आहे, बाहेर आपल्याला दाखवून देणार आहे. तसंच आपल्याला आपलं मनाचं किंवा आपल्या हृदयाचं ऐकायला भाग पाडणार आहे, आपल्याला विश्वास ठेवायला भाग पाडणार आहे. आणि हे सगळं आपण जेव्हा विश्वास ठेवू की नाही एव्हरीथिंग will be good, तेव्हाच आपल्याला आपल्या प्रगतीच्या आणि ओव्हरऑल स्टॅबिलिटीच्या अपॉर्च्युनिटीज मिळणार आहेत. त्यामुळे विश्वास ठेवा की जरी काही असं वाटलं, भांडणं झाली किंवा काही अशा निगेटिव्ह फिलिंग झाल्या, तरी अल्टिमेटली तुम्ही त्या सगळ्यांवर मात करून तुमच्या म्हणजे ज्याला म्हणतो ना की तुमचं हृदय ओपन करणार आहात तुम्ही, किंवा तुमचं हृदयाचे जे काही हार्ट चक्र आहे ते ओपन होईल आणि सगळीकडे शांतता आणि आनंदी वातावरण असेल. सो ते अल्टिमेटली होणार आहे. पण त्याच्यासाठी आधी तुम्हाला जे काही इश्यूज आहेत ते फेस करायला लागतील. नंतर नऊ तारखेला, नऊ ऑक्टोबरला शुक्र हा कन्या राशीत प्रवेश करणार आहे आणि प्रवेश केल्यानंतर लगेचच तो शनीला अपोज करणार आहे. त्याच्या समोरासमोर ते दोघं जण उभे राहणार आहेत. त्यामुळे थोडंसं आपल्याला पैसे म्हणजे मनी आणि रिलेशनशिप, लव्ह यामध्ये एक रियालिटी चेक मिळू शकतो. आणि ओव्हरऑलच ह्या पौर्णिमा ही जी काही आहे ती कन्या आणि मीन राशीचा जो ॲक्सिस आहे तो ॲक्टिवेट करते. म्हणजे शुक्र हा कन्या राशीत जातोय, सॅटर्न आणि म्हणजे शनी आणि नेपच्यून हे पायसे मीन राशीत आहेत किंवा पौर्णिमाच मीन राशीत होतीये. त्यामुळे हा जो कन्या आणि मीनचा ॲक्सिस आहे तो ॲक्टिवेट होतोय आणि त्याचा अर्थ असा होतो की आपण आपल्या मनाची आणि शरीराची काळजी घ्यायला पाहिजे, ओव्हरऑल आपल्या तब्येतीची, आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे. कारण कन्या रास ही तुमची फिजिकल हेल्थ दाखवते, तर मीन रास ही तुमची मेंटल हेल्थ दाखवते. आणि कन्या रास आपलं डायजेशन किंवा आपलं डेली रुटीन किंवा आपलं नर्वस सिस्टीम रिप्रेझेंट करते. त्यामुळे असं शक्यता आहे की आपण आपलं साधारणतः वृत्ती थोडीशी स्ट्रेस घेण्याची किंवा ओव्हर क्रिटिकल होण्याची होऊ शकते त्या दरम्यान, आणि त्याच्यामुळे असं होऊ शकेल की कदाचित आपल्याला डायजेशनचे इश्यू येतील, स्टमक प्रॉब्लेम्स आपल्याला येऊ शकतात जर का या सगळ्याकडे लक्ष नाही दिलं तर. मीन रास जी असते ती इम्युनिटी आपली जी काही असते, प्रतिकार रोग प्रतिकारक शक्ती ती, नंतर आपल्या शरीरातले फ्लुइड, सायकोसोमॅटिक कंडिशन्स ज्याला म्हणतात, मनोशारीरिक ज्या काही कंडिशन्स असतात त्याच्याशी रिलेटेड असते. आणि शनी जेव्हा तिथं आहे मीन राशीत, त्यामुळे तो त्या रिलेटेड खूप फटीग आपल्याला देऊ शकतो, म्हणजे थकवा वाटेल या सगळ्या रिलेटेड. कदाचित आपण खूप म्हणजे विश्रांती घेणार नाही, सतत काही ना काहीतरी करत असू, त्याच्यामुळे तो थकवा असेल. किंवा शनी आपल्याला तिथे आपल्या ज्या काही हेल्थ हॅबिट्स ज्या आहेत ज्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की आपण काहीतरी चुकीचं वागतोय, नीट काळजी घेत नाहीये, त्याच्यावर फोकस करायला लावेल. आणि नेपच्यून हा ओव्हरऑलच आपल्या मनाला आणि शरीराला खूप सेन्सिटिव्ह बनवतो. त्यामुळे इन जनरल माझं असं म्हणजे मला असं वाटतं की आपल्याला त्या दरम्यान आपल्याला मनात काय घडतंय, आपल्या शरीरात काय घडतंय आणि कशामुळे काय होतंय याच्याकडे लक्ष देऊन काळजी घेतली पाहिजे. खाणं पिणं, व्यायाम किंवा एक मुख्य म्हणजे विश्रांती घेणं, या सगळ्याकडे आपल्याला लक्ष द्यायला लागेल. तर आता या फर्स्ट सेगमेंटच्या एनर्जीज ज्या आपण आत्तापर्यंत डिस्कस केल्या त्याचा आपण कसा वापर करू शकतो? तर थोडक्यात सांगायचं झालं तर आपले जे काही भावनिक सल किंवा दुःख आहे आणि त्याच्यातनं आपल्याला जो काही विजडम मिळाला आहे, शहाणपण मिळालंय, त्याचा वापर करून आपण आपल्या पॉवर्स पुन्हा एकदा मिळवू शकतो. आपल्या सेल्फ वर्थच्या, आपल्या स्वाभिमानाच्या रिलेटेड ज्या काही पॉवर्स आहेत त्या आपण परत मिळवू शकतो. त्यासाठी आपल्याला छोट्या छोट्या पण प्रॅक्टिकल गोष्टी, सोल्युशन्सकडे आपण जास्त भर देऊ. त्याच्यानंतर आपलं बोलणं हे बॅलन्स ठेवायला लागेल आपल्याला, किंवा आपण ठेवू, आपल्या बोलण्यामध्ये एक बॅलन्स येईल. आपण सत्य तर बोलणारच आहोत, ट्रूथ जे काही आहे ते सांगायचंच आहे, पण त्याचा टोन खूप सॉफ्ट असायला पाहिजे. दुसऱ्याला दुखावणं हा हेतू नाहीये, आपल्याला फक्त जे काही वास्तव आहे ते सांगायचं आहे. तसंच निगोसिएशन्स ही आपल्याला खूप मदत करणार आहे. आपल्या जे काही समाजाच्या व्यवस्था आहेत किंवा आपली जी काही एक कलेक्टिव्ह प्रगती आहे ते बदल घडवून आणण्यासाठी, प-, प्रगती साधण्यासाठी निगोसिएशन्स हेच आपल्याला की असणार आहे. तसंच ह्या पौर्णिमेच्या दरम्यान आपण आपलं जे काही परफेक्शनिझम आहे, सगळ्या गोष्टी अशाच झाल्या पाहिजे, माझ्याच मनासारखं झालं पाहिजे, हे सगळं आपण सोडून द्यायचं आहे, कारण त्याचा आपल्याला स्ट्रेस जास्त येतो आणि आपण आपल्या आतला जो आवाज असतो त्याला जास्त ऐकणार आहोत. जेव्हा आपण परफेक्शनिझम किंवा आपला हा जो काही हट्ट असतो, सगळ्या गोष्टी जशाच्या तशा घडल्या पाहिजे, हा जेव्हा सोडतो ना तेव्हा आपोआपच आपल्याला आपला आतला आवाज ऐकायला येतो आणि त्याच्यातूनच एक सरंडरचं फिलिंग येतं. म्हणजे एक आपण, अ, देवाला शरण जाण्याची जे काही असतं ना, की जाऊ दे, जे घडतंय ते चांगल्यासाठी घडतंय, असं जे एक फिलिंग येतं ते त्याच्यातूनच येतं. आणि अल्टिमेटली हे सगळं केलं तर आपल्याला आपले मेंटल आणि फिजिकल हेल्थ म्हणजे आपलं मानसिक आणि शारीरिक आरोग्य याची पण आपल्याला काळजी घेता येते. सो अशा प्रकारे आपण, अ, ह्या एनर्जीज यूज करू शकतो. आणि थोडक्यात ह्या सेगमेंटची जर का आढावा घ्यायचा झाला तर हे जे काही पहिले दिवस आहेत ऑक्टोबरचे नऊ तारखेपर्यंतचे, ते आपल्याला एक डिप्लोमसी, निगोसिएशन्स, कोलॅबोरेशन्स शिकवणार आहेत. तसंच ते आपल्याला आपली भावनिक दुःख जे काही आहे ते फेस करायला लावणार आहेत, प्रामाणिकपणे फेस करायला लावणार आहेत आणि त्यातूनच आपल्याला हिलिंग मिळणार आहे.
आणि नंतर आपल्याला आपलं मन म्हणजे आपलं हृदय आणि आपली बुद्धी याच्यात बॅलन्स करायचा आहे आणि आपलं परफेक्शनिझम सोडून द्यायचं आहे आणि थोडंसं देवावर किंवा जी काही हायर पॉवरवर तुमचा विश्वास आहे त्याच्यावर भरोशावर राहायचं आहे की माहिती आहे की जे घडतंय ते सगळं चांगल्यासाठीच घडतंय आणि तरच तुम्ही मानसिक आणि शारीरिक आरोग्य जपू शकाल. तर असा हा सेगमेंट वन होता. सेगमेंट वन पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि आपण आता लवकरच सेगमेंट टूमध्ये भेटणार आहोत. तोवर आपण जे काही डिस्कस केले त्यावर विचार करा आणि आनंदाने जगा. धन्यवाद.